नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. आज आपल्याला करायचं आहे बटाट्याचे पराठे. त्यासाठी बघा भाजी करून घेतलेली मी, म्हणजे बटाटे उकडून घेतले, त्यांना मस्त चुरून घेतलेले आहेत बघा, बारीक करून घेतले. आता आपण भाजी करणार आहे. लसूण, मिरची, आलं, कढीपत्ता, कोथिंबीर आणि कांदे घेतलेले आणि बडीशेप घेतलेले, धणे आणि जिरे घेतलेले आहेत. आता हे सगळं बारीक ठेचून घेऊ मस्त. यामध्ये टाकण्यासाठी अर्धा लिंबू, थोडासा लिंबू टाकायचं, मस्त आंबट भाजी छान लागते. चला तर आपण तेल टाकून घेऊ आता कढईमध्ये. 3 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. बघा तेल आपलं गरम झालेलं आहे, तर मस्त मोहरी टाकून घेऊ. बघा मोहरी छान अशी तडतडली की आपलं जिरं टाकून घ्यायचं आहे. नंतर आपले बडीशेप टाकून घ्यायची आहे. नंतर आपले कांदे टाकून घ्यायचे. तेल जास्त गरम असल्यामुळे लसूण जर लवकर टाकला असतं तर त्याची वेगळीच टेस्ट येते, त्यासाठी मी थोडं कांदेच टाकून घेतले. आपला कढीपत्ता टाकून घेऊ. तेल थोडं थोडं उडलं असतं. हे बघा आपला ठेचा, मिरची, आलं, लसूण आणि धने, जिरं सगळं कुटून घेतलेलं आहे. म्हणजे मिरची होती, लसूण होतं, आलं आणि धने सगळे कुटून घेतलं आपण. त्याच्या असं छानसं जाडसर कुटून घेतलं. बघा आता मस्त आपण थोडी हळद टाकून घेऊ. मिरची सगळं, आलं, लसूण सगळं छान झालेलं आहे. आता आपली भाजी टाकून घेणार आहे. भाजी बघा किती घट्ट आहे मस्त. बटाटे छान नरम झालेले होते, त्याच्यामुळे आपली भाजी छान झाली.
बघा मस्त कोथिंबीर टाकून घेऊ आता. त्याच्यामध्ये मस्त लिंबू टाकून देऊ. पाठ सकाळी सकाळी थंडीचं किती लवकर उठलं पण कामं असे पटापट, आंघोळ्या बिंगोळ्या सगळ्या उशीर होतो, त्याच्यामुळे कामं म्हटलं चला. हे बघा मस्त लिंबू टाकून द्यायचं, अर्धा लिंबू. आता आपण मीठ पण टाकून देणार आहे लगेच. आपली भाजी चांगली हलवून घेऊ आणि आता आपण नंतर कणिक मळून घेणार आहे, पराठे लाटायला घेऊ. बघा आपली भाजी झालेली आहे. बघा आपली भाजी झालेली आहे. आता 5 मिनिटं झाकून ठेवू आपण तिला. मस्त कणिक घेतलेली, बारीक गाळून घेतलेले आणि थोडंसं मीठ टाकून भिजून घ्यायचं आहे. नरम भिजायचं मस्त मऊ छान होता मग आपल्या पोळ्या अशा. थोडी किंचितची हळद टाकून घ्यायची, पराठे असे छान दिसता. मग थोडं तेल टाकून घेते. चला म्हटलं आता आपले पराठे लाटून घेऊ. एवढे छान झाले. माझे दादू म्हणे मम्मी खूपच छान टेस्टी झाले म्हणे. जास्त जाड आवडत नाही त्याला, बारीकच करून घेतले. मस्त तेल टाकून घेते. हे बघा आपली कणिक बघा किती छान अशी मळून घेतलेली, थोडी नरमच मळलेली आहे. अशी मऊ राहिली म्हणजे छान होता पोळ्या. आपल्या पराठ्यांसाठी मऊच लागते. आणि आपली भाजी थंडी करायला घेतली, बाकीची इथे आहे, बाकीची थंडी करून ठेवलेली आहे. हे बघा आपल्या पुरणपोळीसारखं असं एकच चाळी करते मी. चारही तोंड असं दाबून द्यायचे त्याच्या मस्त.
सकाळी थंडीचं उशीर होऊन जातो, त्यामुळे एवढी धावपळ असते सकाळीच, खूप धावपळ असते. चला म्हटलं वेगळं काहीतरी केलं की रोज रोज तेच तेच मुलांना टिफिनला बी मुलांना कंटाळा येतो खायचं, वेगळं काहीतरी करू म्हणून म्हटलं सकाळी लवकर बटाटे टाकून दिले. चला म्हटलं आज पराठ्यांचा बेत करू आपण. खूप छान असे पराठे झाले आपले. बघा किती छान पराठे झालेले, मस्त झाले, किती मऊ लुसलुसीत झालेले. या मग खायला आता आपल्याला परत. आणि सकाळी म्हटलं ना खूप धावपळ धावपळ. आता माझी देवपूजा बाकी आहे, माझं अजून परत कपडे, परत मुलगी जाईल कॉलेजला, मुलगा जातोय आता. माझी मुलगी 11वीला आहे, मुलगा 8वीला आहे. दोघांची त्याची सकाळी आता स्कॉलरशिपचा क्लास असल्यामुळे लवकर धावपळ असते, नाही तर 12ला असते त्याची स्कूल, पण सकाळी 10ला त्याला निघावं लागतं, त्याकरता लवकर लवकर आवरून घ्यावं लागतं. मिस्टरांना थोडा वेळ असतो, मिस्टर 11, 11:30, 12ला जातात. बघा मस्त आपले पराठे भारी होत आहे, कणिक मुरली ना छान होता. मस्त आपला असा गोळा करून घ्यायचा. माझ्या दादूला आज पराठे खायचे होते, रात्री बटाटे आले दारावरती, म्हटलं चला बटाटे घेऊन घेतले. बघा किती छान होत आहे. जशी पुरणाची पोळीच होते, इतके मलमल झालेले आहेत ना, खूपच छान. आणि एक चाळी करायला काही नाही, खूप सोपं असतं, पटापट पटापट होऊन जातात. फक्त व्यवस्थित सारण त्याच्यामध्ये भरलं की मग छान होता. मी असे असे सगळ्या पराठे करून घेते, अशा पद्धतीने सगळे पराठे करून घेते. बघा आपले पराठे किती छान होत आहे, मऊ लुसलुसीत आहे. बघा बघा किती भारी होत आहे मऊ. चला तर मग मी असे सगळे करून घेते, खूप छान असे करून घेतलेले आहे आम्ही. टमाटा सॉस बरोबर आणि ठेचा, मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे त्याच्याबरोबर मस्त लिंबू टाकून खूप छान खाऊन घेऊ. बघा किती छान झालेला आहे आपला पराठा. अशा पद्धतीने सगळे मी पराठे करून घेते. या मग जेवायला. चला तर मग बाय.